नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Jagtap Classes या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती आपण एक नवीन वोकॅब सिरीज स्टार्ट केलेली होती, ज्यापैकी दोन सेशन्स आपले झालेले आहेत. तर त्या दोन सेशन्समध्ये आपण बघितलं की पॉझिटिव्ह पर्सनॅलिटीशी संबंधित जे काही वोकॅब असतात, जे IMP word आहेत ते आपण केले. त्यानंतर आहेत निगेटिव्ह पर्सनॅलिटीशी संबंधित जे काही वोकॅब आहेत ते आपण डन केले. त्यानंतर आता आज आपण बघणार आहोत मिक्स्ड पर्सनॅलिटी किंवा जे न्यूट्रल पर्सनॅलिटी असतात त्यांच्याशी रिलेटेड, म्हणजे जे दोन्ही बाजूचं, म्हणजे त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये आपल्याला दोन्ही पैलू दिसून येतात. काही जे बऱ्याच काही वेळेस पॉझिटिव्ह असतात किंवा काही वेळेस निगेटिव्ह असतात. अशा पर्सनॅलिटीशी आज रिलेटेड आपण शब्द बघणार आहोत. चालेल, तर नेक्स्ट आहे, सुरू करूया आपण आजचं सेशन. मिक्स्ड पर्सनॅलिटी ट्रेट्समधला जो पहिला व्होकॅब आहे ॲम्बिशियस. ॲम्बिशियस म्हणजेच महत्त्वाकांक्षी. हा वर्डसुद्धा बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये विचारलेला असतो. याचे सिनोनिम्स किंवा अँटोनिम्स विचारलेले असतात मित्रांनो. IMP word आहे हा. ॲम्बिशियस म्हणजे महत्त्वाकांक्षी, म्हणजेच यशस्वी होण्याची तीव्र इच्छा असलेला किंवा असलेली व्यक्ती किंवा व्यक्तिमत्व. She is ambitious and works hard to achieve her goals. ती महत्त्वाकांक्षी आहे आणि आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ती हार्ड वर्क करते, म्हणजे कष्ट करते. नेक्स्ट वर्ड आहे Curious. Curious म्हणजेच कुतूहलपूर्ण. जिला सतत काही नवीन गोष्ट जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली असते. जसं आपण मूवी बघताना लहान मुलं करतात बघा, की बाबा आता नेक्स्ट काय होणार आहे, यानंतर काय होईल, त्यानंतर काय होईल, जी आपली उत्सुकता असते, जी क्युरिओसिटी असते, त्यालाच आपण उत्सुकता असं म्हणतो. तर सेंटेन्स असं होईल, Curious children ask many questions. म्हणजेच कुतूहलपूर्ण जे मुलं असतात ते आपल्याला अनेक प्रश्न विचारतात, किंवा जे मूवीज बाबतीतच नाही तर ते कोणत्याही बाबतीमध्ये त्याला काहीही प्रश्न विचारू शकतात. किंवा आपल्यालाही समजा नवीन पर्सनॅलिटी आजच्या आपण ही जी सिरीज स्टार्ट केलेली आहे, तर या आपल्यापैकी बऱ्याच जणांना क्युरिओसिटी असेलच की बाबा आपले स्वभावापैकी किंवा आपले जे स्वभाव आहेत त्याचे वेगवेगळे रिलेटेड जे वोकॅब आहेत ते कोणते आहे, किंवा आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो किंवा कोणत्या पर्सनॅलिटीच्या कोणत्या कॅटेगरीमध्ये आपण येतो. आपण निगेटिव्हमध्ये येतो, पॉझिटिव्हमध्ये येतो किंवा आपण मिक्स्डमध्ये येतो. तर याचा ॲनालिसिस प्रत्येकाने करा. तर नेक्स्ट आहे सेन्सिटिव्ह. सेन्सिटिव्ह म्हणजेच संवेदनशील किंवा सहज भावूक होणारा किंवा सेन्सिटिव्ह कंटेंट आपण ऐकला असेल, म्हणजे असा कंटेंट की ज्यामुळे कोणीही भावूक होऊ शकतो किंवा एखाद्याच्या भावनांना ठेच लागू शकते, असा म्हणजे सेन्सिटिव्ह कंटेंट असतं. तर सेंटेन्स आहे, "Sensitive people often get hurt by criticism." म्हणजे संवेदनशील लोकांना टीकेने सहज दुखावलं जातं. म्हणजे असे बरेच व्यक्ती असतात की ज्यांच्या आपण मतांना विरोध केला किंवा ज्यांना आपण अपोज केला किंवा त्यांच्या विरुद्ध जर काही आपण बोललो की ते लगेच दुखावले जातात, हर्ट होतात. त्यांच्या आपण क्रिटिसाइज जर केलं, क्रिटिसाइज करणे म्हणजेच त्यांचा आपण व्यवस्थित पारखून घेणे एखाद्या, म्हणजे क्रिटिसाइज करणे त्याला व्यवस्थित, तर म्हणजेच टीका करणे असं म्हणतो आपण त्याला. पुढचा शब्द आहे शाय. शाय म्हणजेच लाजाळू किंवा लाजणारा जो काय आहे. सेंटेन्स आहे, "She is shy and avoids speaking in public." ती लाजाळू आहे आणि लोकांसमोर बोलण्यास टाळाटाळ करते. हा वर्डसुद्धा एक्झाममध्ये विचारला जातो आणि याच्याशी रिलेटेड एक सिनोनिम आहे इंट्रोवर्ट. इंट्रोवर्ट म्हणजे असा व्यक्ती की जो ज्याला बोलायचंच नसतं, म्हणजे जो फार कमी बोलतो किंवा जिथे गरज असेल तिथेच तो बोलतो, त्याला आपण इंट्रोवर्ट असं म्हणतो. हा एक्झाममध्ये विचारला जातो मित्रांनो. तर नेक्स्ट आहे इम्पल्सिव्ह. इम्पल्सिव्ह म्हणजेच घाईघाईने निर्णय घेणारा. इम्पल्सिव्ह म्हणजेच घाईघाईने निर्णय घेणं, म्हणजे विचार न करता लगेच निर्णय घेणं. म्हणजे एखाद्याला असं, म्हणजे जो एखादा बसलेला असला की तो लगेच उठून काहीतरी करायला लागतो, म्हणजे तो जास्त विचार नाही करत, लगेच निर्णय घेऊन लगेच त्या त्या ठिकाणी ॲक्ट करायला सुरुवात होऊन जातो. तर सेंटेन्स आहे, "His impulsive decisions often cause problems." म्हणजे त्याने घाईघाईने घेतलेले निर्णय अनेकदा समस्या निर्माण करतात. म्हणजे कोणीही जर आपण कुठलाही निर्णय जर घाईघाईने घेत असू तर ते समस्याच निर्माण करणार आहे मित्रांनो. त्यामुळे कुठलाही निर्णय घेण्याआधी आपण व्यवस्थित एक 2 मिनटं शांत बसून व्यवस्थित विचार केला पाहिजे. तर नेक्स्ट आहे प्रॅक्टिकल. प्रॅक्टिकल म्हणजे व्यवहारिक. व्यवहारिक आणि तर्कशुद्ध विचार करणारा.
He is practical and prefers solutions that work. म्हणजे तो व्यवहारिक आहे आणि ज्या उपायांनी काम होईल त्याला प्राधान्य देतो. आपल्यापैकी आपण समजा हे दोन वर्ड ऐकलेले असतात की तो फार प्रॅक्टिकल आहे किंवा तो ती किंवा तो फार इमोशनल आहे. तर मित्रांनो, इमोशनली गोष्टी हँडल करण्यापेक्षा आपण प्रॅक्टिकली गोष्टी हँडल केल्या पाहिजे. त्या रिलेटेड हा वोकॅब आहे. नेक्स्ट आहे स्टबर्न. स्टबर्न म्हणजे हट्टी, एकदम आपल्याच मार्गाने जाणारा. हा सुद्धा वर्ड आपण कालच्या सेशनमध्ये बघितला आहे मित्रांनो. She is stubborn and never changes her mind easily. म्हणजे ती हट्टी आहे आणि आपला मन सहज कधीही बदलत नाही. नेक्स्ट आहे टॉकेटिव्ह. टॉकेटिव्ह म्हणजेच खूप बोलणारा. He is talkative and enjoys social gathering. तो बोलका आहे आणि त्याला लोकांच्या सहवासात राहणे किंवा सोशल गॅदरिंग ज्या ठिकाणी होते, म्हणजे बऱ्याच लोकांमध्ये असतो तो, त्याला बोलायला आवडतं, असं व्यक्तिमत्व म्हणजे टॉकेटिव्ह. नेक्स्ट आहे स्केप्टिकल. स्केप्टिकल म्हणजेच कुठल्याही गोष्टीवर सहज विश्वास न ठेवणारा, संशयी व्यक्ती. जसे की पोलीस असतात, म्हणजे बऱ्याच वेळेस पोलिसांना कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरती संशय असतो, त्यांना प्रत्येक छोट्या गोष्टीमध्ये संशय येत असतो. She is skeptical about the new policy. ती नवीन धोरणाबाबत संशय आहे. आपण सुद्धा बऱ्याच वेळेस शिक्षकांबाबतही स्केप्टिकल असतो की बाबा हा व्यवस्थित शिकवतो का, हा व्यवस्थित शिकवणार आहे का, तर त्या बाबतीत संशय येतं. नेक्स्ट आहे ॲडॅप्टेबल, म्हणजेच जुळवून घेणारा, परिस्थितीनुसार स्वतःला बदलू शकणारा. म्हणजेच ॲडॅप्टेबल म्हणजे तो कुठलीही नवीन गोष्ट किंवा नवीन बदल जो काही असतो तो लवकर अडॅप्ट करून घेतो, म्हणजेच लवकर आत्मसात करून घेतो, लवकर त्या गोष्टीशी जुळवून घेतो, म्हणजे असं म्हणजेच adaptable. An adaptable person can handle any situation easily. परिस्थितीशी जुळवून घेणारा माणूस कोणत्याही परिस्थितीचा सहज सामना करू शकतो. ठीक आहे, चालेल मित्रांनो, आजचं सेशन आपण येथेच कन्क्लूड करूया. Thank you.